सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
घरात कोणाचाही वाढदिवस असेल तर 12 वाजता केक कापण्याची प्रथा आहे. मात्र निलेश यांच्या वाढदिवसाचा केक न कापता तुमच्या विजयाचा केक कापायला आलो, हा सत्याचा विजय असल्याचे खासदार नारायण राणे यांनी सांगत नाणार ग्रामस्थांचे कौतुक केले. सांगवे इथल्या विजयोत्सवात ते बोलत होते. या प्रकल्पासाठी लागणाऱ्या सर्व परवानग्या शिवसेनेनं दिल्याचा पुनरुच्चारही त्याने केला. पाहूया special report.
Jaitapkar builders and developers 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
इंडियन ऑइल, भारत पेट्रोलियम व हिंदुस्तान पेट्रोलियम या तीन भारतीय तेल कंपन्यांच्या सहकार्याने राजापूर तालुक्यातील नाणार येथे संयुक्त तेल शुद्धीकरण प्रकल्प उभारण्यात येणार होता. या प्रकल्पाच्या भागीदार असलेल्या सौदी अरेबियातील अरामको कंपनीशी नवी दिल्लीत सामंजस्य करारावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत स्वाक्षऱ्याही झाल्या होत्या. अरामको ही जगातील सर्वाधिक तेल उत्पादन करणारी कंपनी महाराष्ट्रातील 44 अब्ज डॉलर्सच्या तेल शुद्धीकरण प्रकल्पातील 50% हिस्सा खरेदी करणार होती. त्यामुळे हा प्रकल्प मार्गी लागण्यासाठी केंद्र शासनाने कंबर कसली होती. नाणार परिसरातील 14 गावांमधील सुमारे 15,000 एकर जमिनीवर हा प्रकल्प होणार होता. मात्र या प्रकल्पामुळे कोकणातील आंबा, काजू, नारळ, भात या पिकांवर मोठा परिणाम होणार होता. त्यामुळे राजापूर, देवगड येथील जवळपास 18 गावातील लोकांनी या प्रकल्पास तीव्र विरोध केला. सतत 2 वर्ष ग्रामस्थांनी आपला प्रकल्प विरोध तीव्र ठेवला. सुरुवातीला कोणतेही राजकीय पाठबळ नसताना ग्रामस्थांनी आपल्या लढ्याला सुरुवात केली. त्यानंतर ग्रामस्थांच्या आंदोलनाला साथ मिळाली ती माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणे आणि कुटुंबियांची. नारायण राणे यांनी प्रकल्पाला तीव्र विरोध केला. जनतेचा विरोध असेल तर प्रकल्पाची एक वीटही रचू देणार नाही, प्रसंगी खासदारकीचा राजीनामा देईल असा गर्भित इशारा सरकारला दिला होता. शिवसेना खासदार आणि केंद्रीय मंत्री अनंत गीते, खासदार विनायक राऊत यांनीच आंध्र प्रदेशातून ग्रीन रिफायनरीचा विनाशकारी प्रकल्प महाराष्ट्रात आणला. जर खरोखरच शिवसेनेचा विरोध होता तर उद्योगमंत्री सुभाष देसाई, पर्यावरण मंत्री रामदास कदम यांना सांगून प्रकल्पाला देण्यात आलेल्या परवानग्या रद्द का केल्या नाहीत असा प्रश्न करत राणेंनी शिवसेनेचा दुटप्पीपणा जनतेसमोर आणला होता. माजी खासदार निलेश राणे यांनी संपूर्ण कोकणात सभा घेतल्या. प्रकल्पासाठी शिवसेनेचे कार्यकर्ते जमिनीचे दलाल असल्याचे नावानिशी जाहीर केलं होतं. आमदार नितेश राणे यांनी तर विधानसभेत प्रश्न उपस्थित करत सरकारला जाब विचारला होता. प्रकल्पात मंदिरं जात असल्याने पहिले कोकण के मंदिर फिर सरकार असा नारा देत सर्व मंदिरात महाआरती केल्या होत्या. ग्रामस्थांनी केलेल्या आझाद मैदान येथील आंदोलनासह सर्वच आंदोलनात नितेश राणे यांनी सहभागी होत प्रकल्पाविरोधात लढा दिला. राणेंनी प्रकल्पविरोधी लढ्यात उडी घेतल्याने नाणार प्रकल्प रद्द झाल्याचे नाणार प्रकल्प संघर्ष समितीचे अध्यक्ष अशोक वालम यांनी सांगितले. प्रकल्प रद्द झाल्याने नाणारवासी विजयोत्सव साजरा करत आहेत. शनिवारी सागवे येथे आयोजित विजयोत्सव कार्यक्रमात ग्रामस्थांनी माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणे यांचा सत्कार केला. प्रकल्प आणण्यापासून प्रकल्पाला लागणाऱ्या सर्व परवानग्या शिवसेनेने दिल्याचा पुनरुच्चार नारायण राणेंनी यावेळी केला.
तसेच येथील ग्रामस्थ, खास करून महिलांनी प्रकल्पाला तीव्र विरोध केल्याने हे आंदोलन ऐतिहासिक ठरलं. घरात कोणाचाही वाढदिवस असेल तर 12 वाजता केक कापण्याची प्रथा आहे. मात्र निलेश यांच्या वाढदिवसाचा केक न कापता तुमच्या विजयाचा केक कापायला आलो, हा सत्याचा विजय असल्याचे खासदार नारायण राणे यांनी सांगत ग्रामस्थांचे कौतुक केले.